शिंदे गटाच्या मंत्र्याचा भीषण अपघात, पिकअपला दिली जोरदार धडक. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री संजय राठोड यांच्या कारचा 3 ऑक्टोबर रोजी अपघात झाला. पोहरादेवीतून यवतमाळला जात असताना त्यांच्या कारला मध्यरात्री 2 ते 2:30च्या दरम्यान अपघात झाला. राठोड यांच्या वाहनाने समोरच्या पिकअपला जोरदार धडक दिल्यामुळे अपघात झाला. यामध्ये सुदैवाने संजय राठोड बचावले आहेत. मात्र पिकअपचा ड्रायव्हर जखमी झाला आहे. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री संजय राठोड हे यवतमाळचे पालकमंत्री आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यवतमाळला येणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोहरादेवीला नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. येथून परतत असताना संजय राठोड यांच्या गाडीचा अपघात झाला. पालकमंत्री संजय राठोड हे पोहरादेवी येथून रात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या दरम्यान निघाले होते. ते पोहरादेवी येथून यवतमाळकडे जात होते. मात्र तेथील कोपरा गावाजवळ संजय राठोड यांच्या वाहनाने समोरच्या पिकअपला धडक दिली. हा अपघात खूप भीषण होता. अपघातात संजय राठोड यांच्या गाडीचे बरेच नुकसान झालं आहे, तर पिकअप वाहन पलटी झालं आहे. त्यामुळे पिकअपचा चालक जखमी झाला. रात्री 2 ते 2:30 वाजता ही घटना घडली. पिकअपच्या चालकाला पालकमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनानं उपचारासाठी यवतमाळला नेण्यात आलं. पिकअपमधून केळीची वाहतूक सुरू होती. व्यापाऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी रस्त्यावर पडलेली केळी दुसऱ्या गाडीत भरून ती पोहरागडला पाठवण्यात आली. या अपघातामध्ये संजय राठोड हे थोडक्यात बचावले आहेत. त्यांची प्रकृती ठीक आहे.